Jai Bhim, नमो Buddha, जय सम्राट अशोक. मित्रांनो, एकदा विश्वरत्न Dr Babasaheb Ambedkar Prabodhankar Thackerey यांना म्हणाले की आपण एका महाराकडे मदत मागण्यासाठी आला आहात. काय आहे पूर्ण प्रकरण हे जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला स्किप करू नका. तर चला व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. विश्व महाविद्वान Dr Babasaheb Ambedkar. Dr Babasaheb Ambedkar यांनी या देशाची राज्यघटना लिहिली, तसेच भारताच्या झेंडा समितीचे ते सदस्य होते. भगवा रंगाचा झेंडा हा देशाचा राष्ट्रध्वज असावा यासाठी Prabodhankar Thackerey आणि त्यांचे सहकारी हे डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांना भेटण्यासाठी त्यांच्या निवासस्थानी गेले. त्यांनी सोबत भगवा झेंडा देखील घेतला होता. Babasaheb आंबेडकर यांच्याकडे ते गेले आणि त्यांना म्हणाले की Babasaheb, देशाचा राष्ट्रध्वज भगवा असावा यासाठी आपण प्रयत्न करा. आपण झेंडा समितीचे सदस्य आहात आणि आपणच हे कार्य करू शकता, म्हणून आम्ही सर्वजण तुमच्याकडे आलेलो आहोत. Babasaheb आंबेडकर यांनी यावर उत्तर देताना म्हटले की आपण एका महाराकडे मदत मागण्यासाठी आला आहात. मी आपल्या इच्छेचा मान राखेन. भगवा झेंडा हा या देशाचा राष्ट्रध्वज व्हावा यासाठी मी पार्लमेंटमध्ये आवाज उठवेन, परंतु मला तुमच्या लोकांकडून मदतीची गरज आहे. तुमच्या लोकांनी देखील मला पार्लमेंटमध्ये सहकार्य केले पाहिजे, माझ्या बाजूने मतदान केले पाहिजे. Prabodhankar Thackerey आणि त्यांच्या सहकार्याने बाबासाहेबांना आश्वासन दिले की तुम्हाला जी काही मदतीची गरज आहे ती सर्व मदत आम्ही करायला तयार आहोत. Babasaheb आंबेडकर दिल्लीला जाण्यासाठी रवाना झाले. Prabodhankar Thackerey आणि त्यांचे अन्य सहकारी Babasaheb आंबेडकर यांना सोडण्यासाठी आले होते. सोबतच त्यांनी भगवा झेंडा देखील आणला होता. तो भगवा झेंडा Babasaheb आंबेडकरांना Prabodhankar Thackerey यांनी दिला. Babasaheb आंबेडकरांनी तो झेंडा घेतला. Babasaheb आंबेडकर पार्लमेंटमध्ये गेले. गांधींची अशी इच्छा होती की देशाचा राष्ट्रध्वज त्यांच्या इच्छेनुसारच तयार व्हावा, त्या देशाच्या राष्ट्रध्वजावरती राष्ट्रीय चिन्ह म्हणून चरखा असला पाहिजे अशी गांधीजींची इच्छा होती. परंतु डॉक्टर Babasaheb आंबेडकर यांनी याला विरोध केला. Babasaheb आंबेडकर यांनी पार्लमेंटमध्ये भगवा या झेंडा भारताचा राष्ट्रध्वज व्हावा यासाठी त्यांनी आवाज उठवला. त्यांनी यासाठी त्याचे ऐतिहासिक संदर्भ दिले. भगवा हा झेंडा तथागत भगवान गौतम Buddha आंचा झेंडा आहे. तथागत भगवान गौतम Buddha आंनी प्रथमतः भगवे वस्त्र धारण केले. त्यांच्या काशाई वस्त्राचे रंग भगवे होते आणि म्हणूनच ब्राह्मण त्यांना भो गौतम म्हणून देखील चिरवत असत. बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती केल्यानंतर ब्राह्मणवादी लोकांनी भगव्या झेंड्याचे विकृतीकरण केले. हा भगवा झेंडा बौद्ध धर्माशी संबंधित होता, बौद्ध धर्माचा प्रतीक होता, परंतु याचे विकृतीकरण करण्यात आले, याचा इतिहास बदलण्यात आला. तथागत भगवान गौतम Buddha च्या विरोधात प्रतिक्रांती केल्यानंतरही या देशातील मूळ निवासी बहुजन समाजाच्या रक्तामध्ये बौद्ध धर्माचे संस्कार, बौद्ध सण उत्सव जिवंत होते आणि या सर्वांचा समूळ नायनाट करण्यासाठीच बौद्ध धर्माचे विहार, बौद्ध धर्माचे प्रतीक, बौद्ध धर्माचे उत्सव यांना हायजॅक करण्यात आले, याचे विकृतीकरण करण्यात आले, याचे ब्राह्मणीकरण करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भगव्या झेंड्यासाठी पार्लमेंटमध्ये आवाज उठवला, परंतु त्यांना म्हणावा तसा प्रतिसाद मिळाला नाही आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांचे सर्व वजन अशोक चक्र हा या देशाचा राष्ट्रध्वज व्हावा, अशोक चक्राला या देशाचं राष्ट्रीय चिन्ह म्हणून मान्यता मिळावी यासाठी त्यांनी आपले वजन वापरले. बाबासाहेब आंबेडकर यांनी दाखवून दिले की भारताचा खऱ्या अर्थाने जर कोणी राजा असेल तर तो चक्रवर्ती महान सम्राट अशोक आहे. कन्याकुमारीपासून ते ग्रीकपर्यंत देशाची सीमारेषा होती. सम्राट अशोक जेव्हा भारताचे राजे होते त्या कोणत्याही विदेशी आक्रमकाने भारतावर युद्ध केले नाही. सम्राट अशोक यांनी स्वतंत्रता, समता, बंधुत्व आणि न्यायावर आधारित धम्मराज्याची स्थापना केली. सम्राट अशोक यांनी जगभरामध्ये बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार केला. आज जगामध्ये भारताला जे ओळखले जाते, जो भारताला मान सन्मान आहे, त्याचे कारण म्हणजे सम्राट अशोक आणि तथागत भगवान गौतम Buddha आहे. सम्राट अशोक यांच्यामुळेच भारत हा जगद्गुरू बनला. सम्राट अशोक यांच्या काळामध्ये भारताची GDP 30 ते 40% होती. सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माच्या प्रसार प्रचाराचे महान कार्य केले. ते मनुष्यांसाठी, जनावरांसाठी हॉस्पिटल्स बांधले, धर्मशाळा बांधल्या, महामार्ग बांधले, युनिव्हर्सिटी कॉलेजेस देखील त्यांनी सम्राट अशोक यांनी बांधले होते. सम्राट अशोक यांच्या काळामध्ये न्यायव्यवस्था नांदत होती. सम्राट अशोक यांच्या काळामध्ये कोणत्याही प्रकारचे गुन्हे भारत देशामध्ये घडत नव्हते. परंतु खोटा इतिहास सांगितला गेला की सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतल्यामुळे सम्राट अशोक अहिंसावादी झाले आणि म्हणूनच विदेशी आक्रमक लोकांनी भारतावरती स्वाऱ्या केल्या आणि भारत देश गुलाम झाला. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिले की भारतामध्ये जोपर्यंत बौद्ध राजांचे राज्य होते तोपर्यंत कोणत्याही विदेशी आक्रमकाने भारताला गुलाम बनवण्याचे प्रयत्न केले नाही. जे लोक भारतावर स्वाऱ्या करून आले ते सर्वच्या सर्वजण बौद्ध झालेत. राजा मिनांदर हा देखील भारतावर युद्ध करण्यासाठी आला होता, परंतु त्याने भारताला गुलाम केले नाही, तर तो देखील बौद्ध झाला आणि बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी त्याने एक महान कार्य केले.
बौद्ध धर्माच्या विरोधात प्रतिक्रांती केल्यानंतर आणि देशातून एकही बौद्ध राजा जेव्हा शिल्लक राहिला नाही, तेव्हाच विदेशी आक्रमकांनी भारतावर युद्ध केले आणि भारत हा गुलाम झाला. जोपर्यंत भारत देशामध्ये बौद्ध लोकांचे राज्य होते तोपर्यंत भारत हा गुलाम झाला नाही. हा इतिहास आहे. सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतली असे म्हटले जाते, परंतु सम्राट अशोक हे जन्मतः बौद्ध होते. कलिंग युद्धानंतर त्यांचे मन परिवर्तन झाले आणि त्यांनी बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्याचे ठरवले. सम्राट अशोक यांनी बौद्ध धर्मावर आधारित राज्याची स्थापना केल्यानंतरही त्यांनी त्यांच्या सैन्य हे संपवले नाही. त्यांच्या सैन्यामध्ये हजारो सैनिक होते, परंतु सम्राट अशोक यांनी अशी घोषणा केली की विनाकारण युद्ध करायचे नाही, परंतु आपले शील धोक्यात असेल, स्वातंत्र्य धोक्यात असेल आणि राज्य धोक्यात असेल तर अशा वेळी युद्ध केले पाहिजे, असे सम्राट अशोक यांचे म्हणणे होते. आणि हेच म्हणणे तथागत भगवान गौतम बुद्धांचे आहे. याचा संदर्भ आपल्याला सिंह सुत्तामध्ये सापडतो आणि ह्या सिंहसुत्ताचा संदर्भ बाबासाहेबांनी आपल्या Buddha आणि त्याचा धम्म या ग्रंथामध्ये दिलेला आहे, आपण ते पाहू शकता. परंतु बरेचसे इतिहासकार असा खोटा प्रचार करतात की बौद्ध धर्म अहिंसावादी आहे, परंतु मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवून दिलेला आहे बौद्ध धर्म अहिंसावादी नसून बौद्ध धर्म हा मध्यम मार्ग मानणारा धर्म आहे. Buddha म्हणतात की हिंसा करू नये, परंतु आपले शील आणि स्वतंत्र धोक्यात असेल आणि हिंसेशिवाय पर्याय नसेल तर हिंसा केली पाहिजे, असे तथागत बुद्धांचे म्हणणे आहे. बाबासाहेब आंबेडकर यांनी भगव्याला या देशाचा राष्ट्रध्वज व्हावा यासाठी प्रयत्न केले, परंतु त्यांना पार्लमेंटमध्ये कोणी सपोर्ट केला नाही आणि त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अशोक चक्राला या देशाचं राष्ट्रीय चिन्ह म्हणून मान्यता मिळावी यासाठी प्रयत्न केले. Prabodhankar Thackerey Babasaheb आंबेडकर भेटण्यासाठी दुसऱ्या दिवशी त्यांच्या घरी गेले. Prabodhankar Thackerey यांना सर्व काही जे काही घडले होते सर्व काही माहीत होते. Prabodhankar Thackerey बाबासाहेब आंबेडकरांना म्हणाले की आपण जे काही केले आहे ते योग्य केलेले आहे. आपण भगवा झेंडा देशाचा राष्ट्रध्वज व्हावा यासाठी प्रयत्न केला, परंतु आमचेच काही लोक गद्दार निघाले, यासाठी मी तुमची माफी मागतो आणि आपण अशोक चक्राला जो मान मिळवून दिलेला आहात ते योग्य केलेला आहात. सम्राट अशोक या देशाचे खऱ्या अर्थाने मालक आहेत. आपण जे सम्राट अशोक यांच्या चक्राला राष्ट्रीय चिन्ह म्हणून जे मान्यता मिळवून दिली आहे ती योग्य केली आहे, असे वक्तव्य Prabodhankar Thackerey यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समोर केले. या सर्व घटनांचा संदर्भ चांगदेव खैरमोडे लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चरित्र ग्रंथामध्ये खंड 9-10 मध्ये आलेला आहे. तद्वत धनंजय कीर लिखित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या चरित्र ग्रंथामध्ये देखील आलेला आहे. मित्रांनो, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून Buddha, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचारास सहकार्य करावे. नम्र विनंती. नमो बुद्धाय. Jai Bhim, जय सम्राट अशोक.